नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमीपत्र आताच्या घडीचं. सुधाकर पवार यांच्या वतीने तालुक्यातील कार्यकर्त्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सन्मान करण्यात आले. लोहानगरीचे शिल्पकार तथा प्रथम नगराध्यक्ष कै माणिकराव पवार यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पवार यांच्या वतीने लोहा कंधारचे विद्यमान आमदार जनता माझी आणि मी जनतेचा हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून प्रत्येक जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना घेऊन चालणारे लोहा कंधार तालुक्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या आदेशानुसार लोहा नगरपालिका निवडणुकीत दिलेली जबाबदारी काटेकोरपणे पालन करून योग्यरित्या निवडणूक पार पाडून 20 पैकी 17 नगरसेवक निवडून आणण्यासाठी केलेल्या परिश्रमाची दखल घेऊन सामाजिक कार्यकर्ते माननीय सुधाकर पवार यांच्यातर्फे तालुक्यातील कार्यकर्त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित सेलगाव नगरीचे सरपंच मारोतराव कदम, माननीय पंचायत समिती सदस्य प्रल्हाद फाजगे, मार्केट कमिटी माननीय सदस्य अंकुश कदम, विश्वंभर कदम, मंगेश क्षीरसागर, राजू पाटील इंगळे, संदीपराव भुजबळ, विठ्ठल भुजबळ, बालू शिंदे, पंडित गाडेकर, माणुसकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भानुदास पवार, राजू फाजगे व परसराम कदम यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. जनतेचा आवाज 24x7 news, उपसंपादक चंद्रकांत वाघमारे.